तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची भगर. जनरली भगर ही उपवासाच्या दिवशीच खाल्ली जाते, पण आपण इतरही दिवशी त्याला खाऊ शकतो. तर मी अगदी सिंपल पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी कशी बनवायची ते आज सांगणार आहे. तर चला मग रेसिपीकडे वळूया. तर मी दोघांसाठी ही भगर बनवते म्हणून मी 2 चम्मच तूप घालणार आहे याच्यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप, तेल तुम्हाला जे आवडते ते तुम्ही घालू शकता. तर मी इथे 2 चम्मच तूप घेतलंय. मी इथे मिरची पावडरचा वापर करणार आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. पहिले थोडंसं मी जिरं टाकते. तुम्हाला जिरं टाकायचं असेल तर टाका किंवा नका टाकू, कारण काही काही ठिकाणी उपासाला जिरं खात नाही तर काही ठिकाणी उपासाला जिरं खातात, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार आहे ते. आता जिरं थोडं तडतडलं की आपण लगेच याच्यामध्ये मिरची पावडर टाकून घेणार आहोत. मिरची पावडर पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतात. थोडा गॅस आता मंद करायचा आहे आपल्याला. मंद आचेवर या तिखटाला व्यवस्थित पद्धतीने होऊ द्यायचे. आता यामध्ये मी हे जे उकडलेले बटाट्याचे काप यामध्ये मी घालून घेणार आहे. आता या कापाला सुद्धा आपण असं व्यवस्थित हलवून घेऊया. मी इथे दोघांसाठी पाव किलो भगर घेतली आहे. तुमच्या घरी जर 4 लोक असतील तर तुम्ही अजून थोडीशी भगर वाढवू शकतात. पाव किलो भगर ही पोट भरून होते, तुम्हाला जास्त वाढवायची गरज नाही जर दोघं असेल तर, कारण यामध्ये बटाट्याचे काप सुद्धा पडलेत. आता ही भगर आपण स्वच्छ पद्धतीने धुवून घेऊन मग आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता मी ही धुतलेली भगर यामध्ये ॲड करून घेणार आहे. आता यामध्ये मी हे 1 चम्मच मीठ घालून घेणार आहे, तुम्ही चवीनुसार घालू शकतात. आता आपण याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड करून घेणार आहे. याला आता आपल्याला चांगली उकळ आणून ही भगर यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये शिजू द्यावी लागणार आहे. जास्त वेळ लागत नाही भगरला शिजायला. खूप छान सुगंध आलाय. भगरला उकळी फुटायच्या आधीच आपण याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट मी आधीच बनवून ठेवत असते. जसा मला लागतो तसा मी त्यामध्ये म्हणजे जे आपण भाज्या मी करते तर त्यावेळेस मी हा कूट त्यामध्ये ॲड करते. जर वेळेवर कूट बनवला तर तो कधी जास्त बनतो कधी कमी बनतो, त्यासाठी एकदाच कूट बनवून घेतलेला बरा असतो. तर आता मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेणार आहे.
शेंगदाण्याचा कूट मला जास्त आवडतो, त्यामुळे मी थोडासा जास्तच घालणार आहे. तुम्ही सुद्धा जास्त घालून बघा, म्हणजे कसं टेस्ट ही खूप छान येते भगरला. आता मी शेंगदाण्याचा कूट इथे ॲड करून झाला आहे माझा. याला आता आपण एकदा परत व्यवस्थित पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये एक स्पेशल जिन्नस मी आता घालणार आहे. त्या जिन्नस घालून एकदम याची चव एकदम भारी होणार आहे. तर ते जिन्नस म्हणजे दही. दही जर आपण यामध्ये घातलं तर एकदम त्याला एक टँगीनेस, आंबटपणा थोडासा येतो आणि त्याने भगर अगदी मऊसूत शिजते सुद्धा आणि खायला सुद्धा खूप रुचकर लागते. तर तुम्ही पण ही ट्रिक ट्राय करून बघा. जनरली आपण जेव्हा पूर्ण भगर होते त्यासोबत आपण तोंडी लावायला दही घेतो, पण आपण डायरेक्ट जरी याच्यामध्ये ॲड केलं तरी चालेल, त्याने सुद्धा खूप याची चव जी आहे ती इन्हान्स होते. आता याला आपण याच्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने एकदा मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर यामध्ये डायरेक्ट घालून आवडत असेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा घाला, किंवा तुम्हाला तोंडी लावायला आवडत असेल तर तुम्ही साईडला सुद्धा दही घेऊ शकता यासोबत. वाव, जनरली आपण उपासालाच भगर खातो, पण इतर दिवशी सुद्धा आपण नाश्त्याला किंवा आपल्याला थोडंसं हलकं फुलकं खायचं असेल तर आपण भगर ट्राय करू शकतो. आता याला आपण मंद आचेवर थोडा वेळ उकळी काढून घेणार. तर आता 15 मिनटं झाले आणि आपली भगरसुद्धा छान शिजली असेल. तर चला आपण एकदा चेक करूया. इथे आपली भगर शिजून तयार आहे, तुम्ही बघू शकता एकदम मऊ शिजली आहे भगर. आता याला आपण सर्व करूया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.